संभल हिंसा जाच कमिटीने आज त्यांची रिपोर्ट उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडे दिली. ती रिपोर्ट सांगते की एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये संभलमध्ये पंचेचाळीस टक्के हिंदू होता आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये तिथे फक्त पंधरा टक्के हिंदू उरला आहे. का? तर काल गुजरातच्या बडनेरामध्ये ज्या लोकांनी गणपतीच्या मूर्तीवर अंडे फेकले त्यांची लोकसंख्या तिथे वाढली होती. त्यामुळे हिंदूंना एकतर धर्म परिवर्तन करावं लागलं किंवा त्यांना पलायन करावं लागलं. पण जेव्हा आम्ही हिंदूंची आणि हिंदुत्वाची गोष्ट करतो तेव्हा भाईचारा खराब होतो, सांप्रदायिक तणाव निर्माण होतो. या हिंदुस्थानामध्ये हिंदूंचं अस्तित्व संपलं तरी चालेल, पण हिंदूंबद्दल कोणी बोलायचं नाही. अरे आता तरी सुधरा, एक व्हा आणि जागरूक राहा आणि सुरक्षित राहा. पुढचा काळ खूप भयानक आहे. जय शिवराय, सीताराम.